लिहिता वाचता न येणाऱ्या वृद्ध महिलेची जमीन परस्पर विकून त्याचे पैसे हडप करणाऱ्या दोन महाठकांविरुद्ध ओतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याने तालुक्यात खळबळ उडाली आहे. उदापूर येथील कांताबाई खंडू कुलवडे या शहात्तर वर्षीय वृद्ध महिलेला लिहिता वाचता येत नाही याचा गैरफायदा घेत डिंगोरे येथील संतोष रमेश उकिरडे व पप्पू उर्फ अंकुश बाळशीराम लोहटे या महाठकांनी परस्पर तिची जमीन विकून ती रक्कम लाटली असल्याचे ओतूर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. ओतूर पोलीस ठाण्यात डिंगोरे येथील संतोष रमेश उकिरडे व पप्पू उर्फ अंकुश बाळशीराम लोहटे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका महाठकाने जमिनीच्या विक्रीची रक्कम गायब केली तर दुसऱ्या महाठकाने बायकोच्या नावाने नारायणगाव येथे फ्लॅट खरेदी केल्याचे फिर्यादीचे म्हणणे आहे. Bureau report, A B News Network.